दिनांक सत्तावीस मार्च सकाळचे नऊ वाजून पाच मिनिटं झाली होती. संजय राऊतांनी एक ट्विट केलं आणि संपूर्ण काँग्रेसच्या नेत्यांचा जळफळाट सुरू झाला. महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहणाऱ्या एकूण सतरा उमेदवारांची ही यादी होती. मुंबईत एकूण सहा जागांवर ठाकरे गटाने उमेदवार जाहीर केले आणि उद्धव ठाकरेंच्या या खेळीने मुंबई काँग्रेसचे नेते नाराज झाले. सुरुवातीला प्रतिक्रिया आली ती म्हणजे राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची. ते म्हणाले, महाविकास आघाडीचा अंतिम निर्णय शिल्लक असताना अशा प्रकारे जागावाटप करणं हे चुकीचं आहे. ज्या दोन जागांवर उमेदवार घोषित केला आहे त्यावर आघाडीचा धर्म पाळला असता तर बरं झालं असतं. चर्चा सुरू असताना उमेदवार घोषित करणं हे निश्चितपणे आघाडी धर्माला गालबोट लावल्यासारखं वाटतं, असं विधान त्यांनी केलं. बाळासाहेब थोरात यांनीही उद्धव ठाकरेंना हाच सल्ला दिला. हे सगळं सुरू होतं आणि काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम यांनी पत्रकार परिषदच बोलावली. संजय निरुपम ज्या उत्तर पश्चिम मतदारसंघावर दावा करतात त्या जागी अमोल कीर्तीकरांना उमेदवारी दिल्याने ते खूप नाराज झाले. त्यांनी आपली नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवली. इथवर सगळं ठीक होतं, पण संजय निरुपम यांनी केलेलं वक्तव्य महाविकास आघाडीच्या कानात गरम तेल ओतल्याप्रमाणेच होतं. संजय निरुपम यांनी सुरुवातीला उद्धव ठाकरेंचा समाचार घेतलाच, पण त्यांनी आपल्या पक्षातल्या म्हणजेच काँग्रेसच्या पक्षनेतृत्वालाही आरसा दाखवत आठ दिवसाचा अल्टिमेटमच देऊन टाकला. योग्य तो विचार करा, अन्यथा माझा मार्ग मला मोकळा आहे, असा निर्वाणीचा इशारा त्यांनी नाना पटोले आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांना दिला. त्याचबरोबर दिल्लीत बसणाऱ्या खरगे आणि राहुल गांधींनाही त्यांनी खडे बोल सुनावले. संजय निरुपम इतके का संतापलेत? केवळ एका जागेपुरता हा विषय आहे का? संजय निरुपम पुढील आठ दिवसात काँग्रेसला रामराम करण्याच्या प्रयत्नात आहेत का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. congress, UddhavThackeray आणि शरद पवार या तिन्ही गटांनी एकत्र येऊन लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. भाजप विरोधात हे तीनही पक्ष एकटवल्याचा दावा यापूर्वी वेळोवेळी केला होता. देशपातळीवर इंडी आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडीच्या रूपानं भाजप विरोधी सूर या नेत्यांनी आवळला होता. मात्र या दोन्ही पक्षातील नेत्यांची खदखद आज shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या सतरा उमेदवाराच्या यादीमुळे बाहेर पडली. या यादीत मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार GajananKirtikar यांचे सुपुत्र AmolKirtikar यांना तिकीट जाहीर करण्यात आलं आहे. GajananKirtikar सध्या shivsena म्हणजेच एकनाथ शिंदेसोबत आहेत. मात्र AmolKirtikar हे स्वतः ठाकरे गटातून निवडणूक लढवणार आहेत. याबद्दल यापूर्वीही खदखद संजय निरुपम यांनी बोलून दाखवली होती. मात्र त्यांच्याकडे काँग्रेसनं दुर्लक्ष करत उद्धव ठाकरेंपुढे नमतं घेण्यातच धन्यता मानली. मुंबई उत्तर पश्चिम हा मतदारसंघ मूळचा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. पूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुरुदास कामत यांनी हा मतदारसंघ बांधला. उत्तर भारतीय मतदार आणि श्रमिक कामगारांचा मतदारसंघ म्हणून याकडे पाहिलं जात होतं. साहजिकच मुंबई काँग्रेसने या मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली. शिवाय झोपडपट्टी पुनर्वसन, पाणी, रस्ते विकास ही स्वप्न दाखवून कायम मतदारांना काँग्रेसने आपल्या बाजूने वळवत नेलं. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत हा मतदारसंघही शिवसेनेच्या GajananKirtikar यांच्याकडे आला. कीर्तिकरांनी त्यानंतर सलग दोन वेळा काँग्रेसचा पराभव केला आणि त्यांचे विरोधातील उमेदवार होते संजय निरुपम. उत्तर भारतीय मतदार, marathi मतदार यांनी मिळून मोदींच्या नेतृत्वात या जागेवरून कीर्तिकरांना संसदेत पाठवलं होतं. मात्र आता समीकरणं बदलली आहेत. कीर्तिकर जरी एकनाथ शिंदे गटात आले असले तरीही उद्धव ठाकरेंना या मतदारसंघावरचा दावा सोडलेला नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की जरीही कीर्तिकर शिंदेकडे गेले असले तरीही त्यांना मानणारा मतदार याच मतदारसंघात आहे. त्यांनी कीर्तिकरांचे सुपुत्र जे स्वतः उबाठा गटात आहेत त्यांना तिकीट जाहीर केलंय. महाविकास आघाडीत ही जागा उद्धव ठाकरेंकडे गेली आणि संजय निरुपम नाराज झाले आहेत. निरुपम यांनी या मतदारसंघात गेली पाच वर्ष काम करत आहे असा दावा केलाय. ते म्हणाले, मी आठवड्याभराचा वेळ माझ्या पक्ष नेतृत्वाला देत आहे, तोपर्यंत कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या मी समजून घेईन. जर आठवड्याभरात काही सक्रिय हालचाली दिसल्या नाहीत तर मला माझा मार्ग मोकळा आहे, अशा शब्दात थेट इशारा त्यांनी दिला. काँग्रेसने मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघासाठी रोखठोक भूमिका घेतली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मुंबईतील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची चिंता आता प्रदेश congress आणि congress पक्षाला नाही, त्यांना इथं वाऱ्यावर सोडण्यात आलेलं आहे. ही गोष्ट निंदनीय आहे, अशा तिखट शब्दात त्यांनी ठाकरे आणि congress नेत्यांना सुनावलं. या मतदारसंघाचं ठाकरेंकडे जाणं म्हणजे काँग्रेसच्या नेतृत्वाचा पराभव असल्याची टीकाही त्यांनी केली. सुरुवातीला मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेसाठी काँग्रेसचे केंद्रीय नेतृत्व आग्रही होते. ही जागा कीर्तिकरांमुळे काँग्रेसला सोडली जाईल अशी ही अपेक्षा होती. मात्र उद्धव ठाकरेंशी वाटाघाटी करण्यात congress अपयशी ठरले. ही गोष्ट राहुल गांधींसह मल्लिकार्जुन खरगेंनाही लक्षात आपण आणून दिली होती. मात्र निरुपम यांच्या या मागणीला congress हायकमांडने केराची टोपली दाखवली. याचमुळे निरुपम यांनी राहुल गांधींसह मल्लिकार्जुन खरगेंवरही निशाणा साधला. तसंच मुंबईतील काँग्रेसचे नेतृत्व म्हणजेच वर्षा गायकवाड यांचाही समाचार घ्यायला संजय निरुपम विसरले नाहीत. मुंबईत काँग्रेसला उद्धव ठाकरेंपुढे गुडघे टेकण्यासाठी काँग्रेसचे नेते मजबूर करत आहेत आणि आता मुंबईत ही देशाची आर्थिक राजधानी मानली जाते, त्या ठिकाणी काँग्रेसवर श्रद्धांजली वाहण्याची तयारी सुरू आहे, असं तिखट शब्दात नेतृत्वाचे कान त्यांनी उघडलेत. मविआत राहून मुंबईवर आपला हक्क सांगणारे उद्धव ठाकरे काँग्रेसला आपल्या खिजगणतीतही धरत नाहीत का, असा प्रश्न यामुळे पडू लागला आहे.
ज्या मुंबईत उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे मुंबईतील सहाच्या सहा जागा खेचून घेतल्या आहेत त्या अर्थी काँग्रेसला मुंबईतून नामशेष करण्याचा विडाच त्यांनी उचललाय की काय, असाही सवाल निरुपम यांनी विचारला आहे. उद्धव ठाकरेंसाठी सत्तावीस मार्चचा दिवस फारसा काही चांगला नव्हताच, कारण याच दिवशी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांनीही त्यांना सणसणीत टोला लगावला. कोणाच्या घराणेशाहीसाठी आम्ही त्यांच्यासोबत जाऊन निवडणुका लढवणार नाही असं म्हणत मविआतून बाहेर पडत असल्याचा इशाराच त्यांनी दिला. काँग्रेसने शेवटपर्यंत बाळासाहेबांना सोबत घेण्यासाठी आग्रह धरला होता, मात्र पवारांसोबत मातोश्रीवर बसून जागा वाटपाची निश्चिती करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी वंचितला मविआतून वंचित केलं. तसं पाहायचं झालं तर congress पक्ष हा पूर्वापार मुंबईतील आपला जनाधार टिकवून आहे, मात्र त्यांच्याकडे पक्ष नेतृत्व तगडं नाही. त्यांना त्यांच्या मतदारांसोबत उभं राहण्यासाठी कुठलेही मुद्दे नाहीत. एक अपवाद दक्षिण मुंबई सोडला तर मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर मध्य या तीन जागा महाविकास आघाडीच्या धर्मानुसार काँग्रेसला मिळायला हव्या होत्या. मात्र ठाकरेंनी मुंबईतील सहाच्या सहा जागा आपल्याकडे घेतल्याने काँग्रेसचं मुंबईत मोठं नुकसान होणार आहे. काँग्रेसचा पारंपरिक मतदार उबाठा गटाला मतदान करेल का हा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न निरुपम यांनी उपस्थित करत महाविकास आघाडीला आरसा दाखवला. काँग्रेसला मुंबईत गुडघ्यावर आणण्याचा उद्धव ठाकरेंचा छुपा अजेंडा तर नाही ना, असा जाबही त्यांनी ठाकरेंना विचारला आहे. शिवाय उबाठा गटातील नेत्यांच्या घोटाळ्याचाही उल्लेख निरुपम करत आहेत. त्यामुळे उत्तर पश्चिम मुंबईत मविआला सुरुंग लागण्याची ही सुरुवात तर नाही ना, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. संजय निरुपम काय करतील? काँग्रेसचा पारंपरिक मतदार मुंबईत shivsena उबाठा गटाला मतदान करतील का, हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. MahaMTBचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज लाईक करा. धन्यवाद.